नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या योजना 2024 वरील प्रश्न पाहणार आहोत. महत्त्वाच्या योजना आणि त्या योजनेवरीलचा उद्देश या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जिव्हाळा योजना नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. जिव्हाळा नावाची योजना महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेबद्दल 3 पॉइंट्स लिहून घ्या. पहिला पॉइंट, 3 वर्षापेक्षा जास्त कारावास भोगत असलेल्या कैद्यांसाठी ही योजना आहे. दुसरा पॉइंट, या योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 50,000 रुपये कर्ज दिले जातील. तिसरा पॉइंट, लागू होणारा व्याजदर 7% आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेबद्दल महत्त्वाचा पॉइंट लिहून घ्या. राज्यातील गर्भवती महिला, मुले आणि किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे ओडिशा या राज्याकडून. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, छत्तीसगड. छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश घरे बांधण्यासाठी मदत देणे हे या योजनेचा उद्देश आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, मुख्यमंत्री निशुल्क अन्नपूर्णा फूड पॅकेट योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, राजस्थान. राजस्थान या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री निशुल्क अन्नपूर्णा फूड पॅकेट योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश ते दर महिन्याला 10.4 दशलक्षाहून अधिक कुटुंबांना मोफत अन्नाची पाकिटे पुरवते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश आहे सर्व आदिवासी गावे मुख्य रस्त्यांनी जोडणे हे या योजनेचा मुख्य उद्देश आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, गृहलक्ष्मी योजना नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक. कर्नाटक राज्याने गृहलक्ष्मी नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि आर्थिक सहाय्यानुसार महिलांना दर महिन्याला 2000 रुपये देण्यात येते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, नंद बाबा दूध अभियान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यामध्ये नंद बाबा दूध अभियान योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल दोन महत्त्वाचे पॉइंट्स लिहून घ्या. पहिला पॉइंट, दूध उत्पादकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देणे. दुसरा पॉइंट, जगातील सर्वात मोठे दूध उत्पादक भारत हा देश आहे. भारतामधील एकूण 3 राज्य आहेत, कोणकोणते पाहूया? राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या राज्याने PMJDY चे 100% घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त केलेले आहे? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए केरळ आणि ऑप्शन क्रमांक बी गोवा या दोन्ही राज्यांनी PMJDY चे 100% घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त केलेले आहे. PMJDY चा फुल फॉर्म पाहूया, प्रधानमंत्री जनधन योजना. या योजनेची सुरुवात 28 ऑगस्ट 2014 ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. तशाच प्रकारे अजून काही योजना आहेत ते आपण पाहूया. जल जीवन मिशन, जे की 15 ऑगस्ट 2019 ला श्रीनगर या केंद्रशासित प्रदेशामध्ये योजना लागू करण्यात आलेली होती. जनधन लाभार्थी, जास्तीत जास्त जनधन लाभार्थी हे बिहार, UP आणि तमिळनाडू या राज्यातील आहेत. हे पॉइंट सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा, महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश महिलांसाठी मोफत बस सेवा प्रदान करणे हा उद्देश आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा. कोणत्या राज्य सरकारने लिंग समावेशक पर्यटन धोरण आई मंजूर केलेले आहे? 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सरकारने लिंग समावेशक पर्यटन धोरण आई मंजूर केलेले आहे. या धोरणाचा उद्देश पर्यटन उद्योगात महिलांना सक्षम करणे हा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11वा. कोणत्या राज्याने एक पंचायत एक खेळाचे मैदान हा उपक्रम सुरू केला आहे? 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, केरळ. केरळ राज्य सरकारने एक पंचायत एक खेळाचे मैदान हा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचा उद्देश क्रीडा संस्कृती पुनरुज्जीवित करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12वा. गीता कर्मिकुला भीम विमा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, तेलंगणा. तेलंगणा या राज्याच्या अंतर्गत गीता कर्मिकुला भीम विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश ताडी टायपर्सच्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13वा. शासन आपल्या दारी उपक्रम किंवा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. शासन आपल्या दारी उपक्रम किंवा योजना महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश सरकारी योजनांचे लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे हा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14वा. कोणत्या राज्याने रेशीम उत्पादकांसाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केलेली आहे? 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, उत्तराखंड. उत्तराखंड राज्याने रेशीम उत्पादकांसाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15वा. आयुष्यमान असम मुख्यमंत्री जन आरोग्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तरच प्रश्नामध्ये दिलेलं आहे. 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, आसाम. आसाम या राज्यामध्ये आयुष्यमान असम मुख्यमंत्री जन आरोग्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश प्रति कुटुंब 5 लाखापर्यंत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे या योजनेचा उद्देश आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 16वा. मुख्यमंत्री सीको कमाई योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामध्ये मुख्यमंत्री सीको कमाऊ योजना सुरू करण्यात आलेली आहे. सरकार बेरोजगार तरुणांना कौशल्य आणि ज्ञान प्रदान करणार आहे या योजनेच्या अंतर्गत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 17वा. नमो शेतकरी महासन्मान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना राज्य सरकारद्वारे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना राज्य सरकारद्वारे 6,000 रुपये प्रतिवर्ष देण्यात येईल आणि अशाच प्रकारे केंद्र सरकारद्वारे त्यांना 6,000 रुपये वर्षात आधीच देण्यात येते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारद्वारे 6,000 रुपये प्रत्येक वर्षी देण्यात येईल. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 18वा. मोघरा गृहनिर्माण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये मोघरा गृहनिर्माण योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थीला 3 लाख रुपये गृहनिर्माण कर्ज दिले जाणार आहे या योजनेच्या अंतर्गत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 19. मुख्यमंत्री सुखाश्रय सहाय्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये मुख्यमंत्री सुखाश्रय सहाय्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्दिष्ट गरजू मुले आणि निराधार महिलांना उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 20वा. कोणत्या राज्य सरकारने स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प सुरू केला आहे? 20व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, पंजाब. पंजाब राज्य सरकारने स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प सुरू केलेला आहे. या प्रकल्पाअंतर्गत पंजाब सरकार 117 सरकारी शाळा अपग्रेड करणार आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 21. लाडकी बहीण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 21व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक गरीब बहीण व गृहिणींना प्रतिमाह 1500 रुपये रक्कम दिले जाईल.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने 100 दिवस टू बीट प्लास्टिक मोहीम सुरू केलेली आहे? 22व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने 100 दिवस टू बीट प्लास्टिक मोहीम सुरू केलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. वन विभागाने नैसर्गिक वनस्पती पुनर्संचयित करण्यासाठी वनीकरण प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सुरू केलेला आहे? 23व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, केरळ. वन विभागाने नैसर्गिक वनस्पती पुनर्संचयित करण्यासाठी वनीकरण प्रकल्प केरळ राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. तंत्रज्ञान हस्तांतरण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 24व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, केरळ. केरळ राज्यामध्ये तंत्रज्ञान हस्तांतरण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत केरळ सरकार स्टार्टअपला 10 लाख रुपये परतावा देईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. लाडका भाऊ योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये द्यायचं आहे. सुरुवातीला आपण या प्रश्नाबद्दल काही पॉइंट्स जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत तरुणांना इंटर्नशिपद्वारे मानधन मिळवून देणे हा योजनेचा उद्देश आहे. 12th पासला 6,000 रुपये, डिप्लोमा धारण करणाऱ्या विद्यार्थ्याला 8,000 रुपये आणि डिग्री धारण करणाऱ्या विद्यार्थ्याला 10,000 रुपये देणार येणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे, लाडका भाऊ योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे Maharashtra, option B Punjab, option C Delhi, option D Gujarat. या प्रश्नाचं ज्यांना पण येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. पुढे आपण आणखी काही महत्त्वाच्या योजना पाहणार आहोत जे की परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. सवेरा योजना प्रयागराज पोलिसांद्वारे सुरू करण्यात आलेली योजना आहे. एक पंचायत एक खेल का मैदान केरळ राज्याने सुरू केलेली योजना आहे. मुख्यमंत्री अनुप्रती योजना राजस्थान राज्याने सुरू केलेली योजना आहे. परिवार कल्याण कार्ड योजना उत्तर प्रदेश राज्याने सुरू केलेली योजना आहे.
लाडली लक्ष्मी योजना मध्य प्रदेश राज्यामध्ये सुरू केलेली योजना आहे. लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल राज्यामध्ये सुरू झालेली योजना आहे. छाता योजना ओडिसा राज्यामध्ये सुरू झालेली योजना आहे. मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना उत्तर प्रदेश राज्याने सुरू केलेली योजना आहे. ग्रामीण मित्र योजना गोवा राज्याने सुरू केलेली योजना आहे. 100 दिवसांची शहरी रोजगार हमी योजना राजस्थान राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. पुदुमाई पेन योजना तमिळनाडू राज्यामध्ये सुरू केलेली योजना आहे. शुभयात्रा योजना केरळ राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. सिनेमॅटिक पर्यटन योजना धोरण गुजरात राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. भाग्यश्री योजना कर्नाटक राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. हमार बेटी हमार बान छत्तीसगड राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. पंचवटी योजना हिमाचल प्रदेश राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. अंगणवाडी मुलांसाठी अंडी आणि दूध योजना केरळ राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. मुख्यमंत्री लखपती दीदी योजना उत्तराखंड राज्याने सुरू केलेली योजना आहे. हिमकॅड योजना हिमाचल प्रदेश राज्याने सुरू केलेली योजना आहे. आसरा पेन्शन योजना तेलंगणा राज्याने सुरू केलेली योजना आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची योजना 2023, 24, 25 वरील प्रश्न पाहिलेले आहोत. व्हिडिओ जरा सुद्धा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.